आता आपण आहे ना आज बनवतोय धपाटे. तर धपाट्यांसाठी आपण इथे एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलंय. नंतर एक वाटीपेक्षा कमी आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलंय. नंतर हे घेतलेलं आहे बेसन, बेसन आपण पाव वाटी घेतलेलं आहे आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलाय. नंतर आपण इथे हिरवी मिरची, 4 हिरव्या मिरच्या, धणे 2 चमचे आणि पाव चमचा जिरं हे वाटून घेतलंय इथं जाडसर. इथं थोडंसं हिंग घेतलंय, हळद घेतली, तिखट घेतलंय आणि कोथिंबीर घेतली. तर आता कसं थोडासा पावसाचे दिवस चालू आहे ना, त्यामध्ये गरमागरम असे थालीपीठ धपाटे खायला मज्जा येते त्याच्यामुळे, आणि हेल्दी पण असतात आता गारठ्याचे हे, त्याच्यामुळे आता आपण आज धपाटे बनवतोय नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी. जरी तुम्ही हे बनवून दिले तरी मुलं टिफिन नक्कीच संपवून येतील. तर आधी आपण इथे एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतोय. आता तुम्ही कोणतीही वाटी एक सेट करू शकता. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी आपण एक वाटीपेक्षा थोडंसं कमी आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलंय. आता या ज्वारीच्या पिठामध्ये माझ्या नाचणी पण आहे आणि तांदूळ पण आहे, म्हणजे 1 किलो नाचणी, 3 किलो ज्वारी आणि 1 किलो तांदूळ असं हे पीठ मी दळून आणलेलं आहे. नंतर आपण इथे पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण इथे थोडंसं हिंग, पाव चमचा हिंग घालायचंय. नंतर आपण हळद घालतोय अर्धा चमचा. नंतर थोडंसं तिखट घालणार आहे 1 चमचाभर. आता आपण मध्ये हिरवी मिरची पण वाटलेली आहे त्याच्यामुळे तिखट कमी घातलंय. नंतर 4 हिरव्या मिरच्या, धने, जिरे, नंतर पाव चमचा ओवा पण घालायचा आणि हे वाटून घ्यायचं आपण. नंतर आपण इथे कांदा घालतोय, एक मोठा कांदा छान बारीक चिरलेला आणि कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये तुम्ही मेथी सुद्धा घालू शकता, तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि भाजणीची वगैरे गरज नाही, काही नाही. आपल्याकडे घरात जे अवेलेबल पीठ आहे त्यामध्ये तुम्ही हे बनवू शकता. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपल्याला पीठ मस्त असं मळून घ्यायचंय. आता हे बघा असं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून. आता हे साधं नॉर्मल पाणी आहे, हे गरम पाणी वगैरे नाहीये. आणि आपण नॉर्मली जसं चपातीचं पीठ मळतो किंवा भाकरीचं, त्यापेक्षा थोडंसं पातळ असं हे पीठ मळायचं आपल्याला.
तेल लावलं आणि आता पण इथं बटर पेपर घेतलाय, त्याला पण थोडंसं तेल लावायचंय आणि हे आपल्याला नॉर्मली आपण जसे थालीपीठ थापतो तसे थापून घ्यायचे. तो एक तर तुम्ही बटर पेपरवर किंवा एका कॉटनचा रुमाल वगैरे घेऊन कॉटनच्या रुमालावर सुद्धा धपाटे बनवू शकता. आता हे छोटे छोटे केलेत मी छान, आपल्याला हवे तसे आपण हे बनवून घेऊ शकतो. त्याला असे होल करायचे थोडे तेल टाकायसाठी. इथं तवा तापत ठेवलाय, तापलाय, याच्यावर असं थोडंसं तेल पसरवून घेऊया. गॅस एकदम बारीक केलाय. तर हा बटर पेपर असा घेऊन उलटा करायचा. आता आपण जे खड्डे केलेत नाही तर होल केले त्याच्यात थोडं थोडं तेल स्प्रे टाकायचं, साईडने थोडंसं पसरवायचं आणि झाकण ठेवून एका बाजूने व्यवस्थित असं भाजून घेऊया असं. तर आपण हे बघा इतकं पातळ पीठ ठेवलंय, म्हणजे भाकरी चपातीपेक्षा पातळ पीठ घ्यायचं, म्हणजे पसरवायला पण थालीपीठ पसरवायला पण बरं पडतं. आणि तेलाचा हात घेऊन गोळा बनवून घेतलाय. आता एक थालीपीठ लावून झालं, आता आपण दुसरं लावायचंय. हे बघा इथनं असं चूर आवाज आला म्हणजे एका बाजूने थालीपीठ असं भाजलं गेलेलं आहे आपलं. आता पलटी करून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचंय. थोडंसं भाजलं गेलं का पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घ्यायचंय. गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे आपण.
तर एक थालीपीठ होतंय तोपर्यंत आपण इथं दुसरं थालीपीठ लावून घ्यायचं. मुलांना टिफिनला देण्यासाठी खूप छान पर्याय आहे, शिवाय हेल्दी आहे. तुम्हाला जर मुलांसाठी काहीतरी वेगळं युनिक करायचं असेल तर तुम्ही यावर थोडंसं चीज किसून टाकलं ना तर मुलं आवडीने खातील. आता दुसऱ्या बाजूने पण शिजवून घेतलाय आपण, भाजून घेतलाय. तर थोडंसं गॅस थोडासा वाढवायचा आणि दोन्हीकडनं छान असं भाजून घ्यायचं. थोडंसं गव्हाचं पीठ जास्त टाकलं ना का म्हणजे थोडेसे नरम होतात. आपण जर आपल्याला एकदम काय काय जणांना बघा असं आवडत नाही कडक कडक खायला ना, मग असं थोडंसं गव्हाचं पीठ जास्त टाकायचं म्हणजे चांगले असे ह्याच्यात होतात, व्यवस्थित होतात. तर हे बघा दोन्ही बाजूने आपले थालीपीठ किंवा धपाटे काही म्हणू शकता भाजून झालाय. तर आपण असं एखाद्या जाळीवर टोपल्यामध्ये काढायचं. आता आपण एक झालाय, तर दुसरा पण टाकून घेऊया. आता हे आपलं दुसरं थालीपीठ किंवा धपाटा सुद्धा झालाय, ते सुद्धा मी इथं घेतलेलं आहे. आता आपण प्लेटिंग करूया. त्याआधी हा जो तिसरा बनवलेला आहे तो मी टाकते आणि मग आता आपण मुलांसाठी, लहान मुलांसाठी स्पेशल चीज थालीपीठ बनवू. तुम्ही इथे मॉन्झरेला चीज जरी वापरलत ना तरी पण चालेल. आपण इथे साधं चीज वापरतोय.
दाबून येते.
असं फोल्ड करायचं.
चल, तर आता आपण हे प्लेटमध्ये घेऊया चीज थालीपीठ.